मी सरिता. मी पुण्यासारख्या ठिकाणी मेस चालवते. गेली 5 वर्षे मी चालवते. मला माझ्या नवऱ्याने सोडून दिल्यानंतर उदरनिर्वाहासाठी खानावळ चालू करावीशी वाटली. त्यामुळेच मी गेली 5 वर्ष पुण्यासारख्या ठिकाणी मेस म्हणजेच खानावळ चालवत आहे. मी एक 2 BHK flat भाड्याने घेतला आहे आणि त्यातच जेवणासाठी वेगवेगळी सिस्टीम केली आहे. पुण्यासारख्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा तसेच बाहेरून काम करायला आलेले सर्व असे बरेच विद्यार्थी अथवा मुलं असतात. त्यामुळे त्यांच्या जेवणाचा खूप मोठा प्रश्न असतो. म्हणूनच मी तिथे जेवण चालू केलं. मी महिन्याच्या बेसिसवर डबे पुरवायचे. ज्यांना डबे नको ते स्वतः येऊन मेसमध्ये जेवण करून जायचे. आता मला महिन्याकाठी 15,000 रुपये मिळत होते. माझा रोजचा दिनक्रम असा होता की मला सकाळी 5ला उठल्यानंतर ताजी मंडई घेऊन येऊन त्यानंतर स्वयंपाकाला लागावं लागत असायचं. सकाळी 9 वाजल्यापासून नाश्ता, जेवण अशा सगळ्याच गोष्टीमुळे खूप गर्दी वाढायची. दिवसभर माझ्या हाताला हात नसायचा. आता मी माझ्या हाताखाली 2 लेडीज ठेवल्या होत्या. त्या चपात्या आणि भाकरी बनवत असायच्या. गेल्या वर्षी 1-2 मुलांनी मेस लावली होती. ते कधीतरी जेवायला यायचं, नाहीतर त्यांचे डबे रोज ते घेऊन जात होते. त्यातील एक जण म्हणजेच राहुल. राहुल हा खूपच दिसायला सुंदर होता आणि तोही नोकरीच्या शोधातच आला होता. परंतु त्याला नोकरी मिळत काय नव्हती. तो एका ठिकाणी सिक्युरिटीचं काम करत होता आणि त्यातून त्याला मोजकेच पैसे मिळत होते. त्यातील निम्मे पैसे त्याचे जेवणालाच जात होते आणि म्हणूनच त्याने माझ्यासोबत मैत्री केली, ओळख वाढवली आणि आता तो माझ्याशी खूप छान प्रकारे वागत असायचा. एकेकाळी माझ्याशी थोडंसुद्धा बोलत नसायचा. मग तो अचानक माझ्याशी एवढा जवळ कसं काय आला होता हे मलाच समजलं नाही. त्याची परिस्थिती खूप नाजूक होती आणि म्हणूनच मी त्याला कमी पैशामध्ये डबे पुरवू लागले. बाकीकडे मी एका डब्याचे 50 रुपये घेत असायचे आणि राहुलकडून 30 रुपये घेऊ लागले. नंतर नंतर तो मेसवरतीच येऊन पोटभर जेवण करायचा आणि मी त्याला भरपूर जेवण वाढायची. एके दिवशी राहुल दुपारी जेवायला मेसवरती आला आणि तो सरळ मेसमध्ये आला, किचन रूममध्ये आला. त्याने मला जेवण बनवताना पाहिलं होतं. तो सरळ माझ्यापाशी आला आणि मला म्हणाला, सरिता मॅडम, मी तुम्हाला मदत करू लागू का? मी म्हणाले, अरे राहुल नको, तू जेवायला बस, मी तुला जेवण वाढते. मला म्हणाला, अहो माझ्याकडे या महिन्यात तुम्हाला द्यायला पैसेच नाहीत आणि माझ्या कामाची पण कुठे सोय लागत नाहीये. मग मी तुमच्या मेसवरती कामाला राहू का?
म्हणजेच मी तुम्हाला मदत करत जाईल, त्या बदल्यात तुम्ही मला जेवण द्या. मीही राहुलकडे पाहून थोडा विचार केला. तसं तोही खूपच गरीब परिस्थितीतून आला होता. गेले 2 महिने तो कामाच्या शोधात होता. ज्या ठिकाणी तो सिक्युरिटीला जात असायचा त्या ठिकाणचा सुद्धा काम त्याचं गेलं होतं. आता तो फक्त भटकत असायचा. त्याच्याकडे काम नव्हतं. मग पैसे येणार तरी कुठून? मीही विचार केला, ठीक आहे, माझ्या ठिकाणी तो सकाळी जाऊन मंडई वगैरे घेऊन येईल आणि मुलांचे डबे तो देऊन सुद्धा येईल. आता राहुलमुळे मलाही थोडीशी मदत होणार होती. इथून पुढे राहुल हा रोज सकाळी माझ्याकडे यायचा. माझ्याकडून पैसे घेऊन तो भाजीपाला सर्व मंडई घेऊन यायचा आणि मला नंतर डबे करण्यासाठी मदत करायचा. तशी राहुलमुळे मला खूपच मदत होऊ लागली होती. हळूहळू माझ्यात आणि राहुलच्यात आता जवळीकता निर्माण झाली होती. मलाही राहुल खूप आवडू लागला होता आणि मीही राहुलला आवडू लागले होते. राहुलला सुद्धा माझ्यासारखीच एखादी मुलगी हवी होती, जी स्वतःच्या पायावरती उभी असेल, 2 पैसे कमवत असेल आणि तसेच झालं. राहुलने एके दिवशी मला प्रपोज केलं. त्याने मला विचारलं, सरिता, मला तू खूप आवडतेस आणि तुझी काही हरकत नसेल तर आपण लग्न करूया का? त्याने ही ओळखलं होतं की माझंही त्याच्यावरती हळूहळू प्रेम झालं आहे. मी राहुलला म्हणाले, राहुल, अरे मला थोडासा वेळ दे आणि तसंही मला माझ्या नवऱ्याने सोडलं आहे. माझ्याशी कोण लग्न करणार? तू तरीही स्वतःचं आयुष्य कशाला बर्बाद करतोयस? एखादी चांगली मुलगी बघ आणि लग्न कर. राहुल ऐकत नव्हता. राहुलने मला सांगितलं की सरिता, मला तू खूप आवडतेस आणि मी तुझ्याशिवाय दुसऱ्या मुलीचा विचारच नाही करू शकत. असं म्हणून मला राहुल आणि माझ्या गालावरती एक चुंबन घेतलं. आता त्याला काहीच समजत नव्हतं. त्याला फक्त माझ्याशी लग्न करायचं होतं. तसं मीही आता महिन्याला 20-25 हजार रुपये कमवत होते आणि फ्लॅटचे भाडं जाऊन मला जवळजवळ 20,000 रुपये राहत असायचे. आणि आम्ही दोघांनी लग्न करण्याचा विचार केला आणि आम्ही काही दिवसातच लग्न केलं. आता आमचं सर्व ठीक चाललं होतं. आम्ही दोघंही मन लावून खानावळ सांभाळत होतो. भरपूर धंदा होत होता. रोजचे 2 ते 3 हजार रुपये राहत होते. महिन्याकाठी मला 60 ते 70 हजार रुपये नफा होत होता. खानावळ चांगली चालू होती. तेवढ्यातच एका कामगाराची माझ्यावरती नजर गेली. म्हणजेच मी ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी तो एका हॉटेलमध्ये कामाला होता आणि तो येता जाता माझी छेड काढत असायचा. मला नाही नाही ते बोलत असायचा.
काल तर त्याने भर रस्त्यात मला अडवलं आणि मला म्हणाला, माझ्यासोबत येतेस का? त्याला माझ्यासोबत काय करायचं होतं, काय विचार होता तो मला समजलाच नाही. हीच गोष्ट मी राहुलला सांगितली. राहुल त्याला बोलायला गेल्यानंतर त्याने राहुलला सुद्धा दोन कानसुरात वाजवल्या. राहुलही त्याला काही न बोलता माघारी आला. आता राहुल हा मी आम्ही दोघे एकत्र राहत होतो. आमच्या दोघांच्यात खूप प्रेम वाढत चाललं होतं आणि आता आम्ही आमची खानावळ दुसरीकडे करण्याचा विचार केला होता. तेवढ्यातच सकाळ सकाळी राहुल भाजी आणायला गेला असता तो कामगार माझ्या मेसवर आला आणि त्याने मला धमकावलं. मी जसा म्हणतोय तसं कर असं म्हणून त्याने मला दार लावायला लावलं. दार लावल्यानंतर त्याने माझ्या अंगावरील कपडे काढायला सुरुवात केली. माझ्या अंगावरची साडी काढली आणि मला शेजारील असलेल्या खोलीमध्ये नेऊन माझ्यावरती नाही नाही ते केलं. त्याला हवं तसं त्याने पूर्णपणे माझ्या शरीराचे लचके ओढले आणि पूर्णपणे इज्जत लुटण्याचा प्रयत्न केला. तर त्याने काही ठेवलंच नाही. मी कुठल्या तोंडाने राहुलला तोंड दाखवणार होते? त्याने जवळजवळ माझ्याशी 2 तास शारीरिक संबंध ठेवला आणि निघून गेला. आता राहुल घरी आला. राहुलने माझ्याकडे पाहिलं. मी खोलीत आतमध्ये पडून होते. माझ्या अंगावर एकही कपडा नव्हता. माझी साडी अस्ताव्यस्त अवस्थेत पडली होती. माझ्या अंगावरतीही नखे ओढलेले वन होते. माझ्या छातीवर त्याच्या नखांचे व्रण उठले होते. हे सर्व पाहून राहुलच्या डोळ्यात पाणी झालं. राहुलने मला उठवलं आणि काय झालं म्हणून विचारलं. मी राहुलला सर्व प्रकार सांगितला. राहुल मला म्हणाला, आपण पोलिसात तक्रार करूया. मी राहुलला म्हणाले, नको राहू देत असं म्हणून आम्ही ती गोष्ट तिथेच संपवली. पण आम्हाला माहिती नव्हतं की तो पुन्हा नंतर आमच्याकडे येईल आणि त्याने हे सलग नंतर 4 दिवस रोज आला आणि माझ्यासोबत नाही नाही ते करून जायचा. एके दिवशी राहुल घरात असताना देखील त्याने माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. राहुल अडवायला गेल्यानंतर राहुलला त्याने डोक्यावरती मारलं. राहुल बेशुद्ध झाल्यानंतर त्याने माझ्यासोबत त्याला हवं तसं माझ्या शरीराचा सर्व शारीरिक छळ चालू केला आणि माझ्या शरीराचे सर्व अंग निर्जीव करून ठेवले. आता मला काही सुधरतच नव्हतं. मला झोपलेलं उठता देखील येत नव्हतं. आता हे मात्र खूपच जास्त झालं आणि मी ही पोलिसात तक्रार देण्याचं ठरवलं. आम्ही पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी तपास केला असता समजलं की तो कामगार इथला नाही, तो बाहेरून कामासाठी आला होता आणि तो त्याच्या गावी निघून गेला.
आता राहुल माझ्यासोबत नीट वागत नसायचा. त्याला असे वाटायचं की माझा स्वभाव चांगला नाही, मी हे असेच माणसांशी संबंध ठेवते. त्याचा असा गैरसमज होऊ लागला होता. त्यामुळे राहुलने माझ्यासोबत घटस्फोट घेण्याचा ठरवलं. आता राहुल आणि मी आम्ही दोघेही वेगवेगळे राहतो. नंतर प्रकाश नावाचा एक मुलगा माझ्या मेसवरती आला आणि त्याने मला पुन्हा लग्नासाठी विचारलं आणि पुन्हा मी त्याला हेच सांगितलं की मी 2 वेळा लग्न करून पाहिलं आहे आणि मला माझ्या 2 नवऱ्यांनी सोडलं आहे. त्याने मला कारण विचारलं. मी झालेल्या सर्व गोष्टी प्रकाशला सांगितल्या. प्रकाशने सर्व गोष्टीही मान्य केल्या आणि त्याने माझ्यासोबत लग्न केलं. आता आम्ही प्रकाश आणि मी दोघेही सुखात राहत आहोत आणि प्रकाशही माझ्यासोबत रोज शारीरिक अत्याचार करू लागला होता. मी प्रकाशला खूप अडवत असायची. तो रोज माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवत असायचा. हळूहळू प्रकाश आजारी पडला आणि प्रकाशला नंतर समजलं की मला शारीरिक आजार झाला आहे. भरपूर अशा लोकांशी शारीरिक संबंध ठेवल्यामुळे मला तो आजार झाला होता. आणि नंतर हीच गोष्ट प्रकाशने मला सांगून माझ्याशी घटस्फोट घेण्याचा निर्णय ठरवला. आणि आता मी एकटीच होते, माझ्याशी दुसरं कोणीच नव्हतं. आता माझ्या मेसवरती ही मुलंही खूप कमी झाली होती. आता माझा धंदा हा नीट चालत नव्हता, कारण ही गोष्ट सर्वांच्यातच पसरली होती. त्यामुळे कोणीच माझ्याकडे चांगल्या नजरेने पाहत नव्हतं. मी एक विचार केला की ही गोष्ट माझ्यासोबत कशी झाली असेल. मला नंतर समजलं, बाहेरून आलेला जो कामगार होता तो रोज माझ्यावरती जबरदस्ती करायचा. त्यालाही हाच आजार झाला होता. त्याच्यामार्फत आजार माझ्यापर्यंत पोहोचला आणि मला काय करावं काही समजलंच नाही. म्हणूनच मी आता माझा सर्व व्यवसाय बंद करून माझ्या गावी निघून गेले. सर्व कमवलेले पैसे साड्यांच्या व्यवसाय टाकून त्यातच गुंतवले आणि आता मी गावाकडे असते. शहराच्या ठिकाणी माझ्यासोबत खूपच अत्याचार झाला. असा हा प्रत्येकासोबतच होतो असं नाही, परंतु क्वचितच काही जण असतात माझ्यासारखी ज्यांना मागे पुढे पाहणारं कोणीच नसतं. म्हणूनच माझ्यासारख्या सोबत अशा गोष्टी होतात. हीच गोष्ट मी तुमच्यासोबत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही अशा गोष्टीमधून जात असाल तर सावध राहा आणि आपल्या गावात राहूनच काही व्यवसाय करा. माझ्या आयुष्यात राहुल, प्रकाश, तो कामगार, माझा नवरा अशा बऱ्याच लोकांचा सहभाग झाला होता आणि त्या प्रत्येकानेच माझा फक्त फायदा घेतला, कारण मी दिसायलाही ठीकठाक होते आणि कमवतसुद्धा होते. म्हणून ते फक्त माझ्यापाशी शारीरिक सुख घेण्यासाठी येत होते.
आणि माझ्या जवळचा पैसा घेऊन जात होते आणि म्हणूनच मी हे सर्व सोडून आता गावी आले आहे. आता नंतर तिकडे जाण्याचा माझा कसलाही विचार नाही. प्रेक्षकांनो, जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.